नमस्कार, मी विशाल परदेशी आणि या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मंडळी, जेव्हा जेव्हा आपण भेटतो तेव्हा पर्वणी खास असते आणि माणसं आपली मित्र देखील आपल्यासोबत असणारी गप्पा मारायला जे येतात ते आपल्यासोबत ते देखील खास असतात. मित्रांनो, आपल्यासोबत आहे खरं तर ज्याचं आजही वय विचारण्याचं धाडस करू नये आणि कायम तरुण आणि चॉकलेट हिरो दिसणारा अंकुश आपल्याबरोबर आहे, समृद्धी आपल्यासोबत आहे आणि नृत्य दिग्दर्शक वैभव ज्याची वेगळी ओळख करून द्यायला नको तो देखील आपल्यासोबत आहे. निमित्त खास आहे, मी होणार सुपरस्टार असं प्रत्येकजण आत्ता क्षणाला म्हणताना दिसतोय, पण त्याच्या पुढे जोडी नंबर वन असं देखील लागलेलं आहे. आणि परीक्षक साहेब तुम्ही तिथं असणार आहात, तर काय कशा पद्धतीने हा फॉर्मॅट समोर दिसून येतोय, कोणकोणत्या वेगळ्या जोड्यात, याबद्दल जर आम्हाला उत्सुकता आहे.
स्टार प्रवाहवर नऊ मार्चपासून सुरू होत आहे mi honar superstar jodi no one आणि हे तिसरं पर्व आहे. पहिल्या पर्वामध्ये ओपन फॉर्ममध्ये आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे डान्स फ्लेवर बघायला मिळाले. सेकंड ज्युनियर्सचा होता, जल्लोष ज्युनियर्सचा, लहान मुलं होती त्यामुळे खूप मजा आली होती. आणि हा तिसरा सीझन काहीतरी वेगळं करावं अशी इच्छा होती, तर स्टार प्रवाहाच्या टीमने ठरवलं की आपण जोड्या आणूया, पण नॉर्मल जोड्या न आणता गुरु शिष्य, जुळे, बहिणी बहिणी, वडील मुलगी अशा पद्धतीचे वेगवेगळे फॉर्म्स येणार आहे.
वा, बर,
त्यामुळे नुसता नाच नसणार तर नातीसुद्धा उलगडली जातील तुमच्यासमोर.
होय ना. पण सोनाली, काम तुझंही काम सोपं नसतं खरं तर, म्हणजे जसं याचं काम अवघड आहे परीक्षक म्हणून, म्हणजे हाही उत्तम आहे तोही उत्तम आहे, पण त्यात तुला सगळ्यांमध्ये कॉर्डिनेशन ठेवावं लागतं, सगळ्यांशी संवाद साधावा लागतो, त्यांच्याबद्दलची माहिती सगळ्यांसमोर ती मांडायची असते. यंदाचा अनुभव कसा आहे तुझा?
अ, गेल्या वर्षी माझं पहिलं पर्व होतं आणि पुन्हा एकदा अ, आम्ही पुन्हा नवीन पर्व घेऊन आलोय. तर गेल्या वेळी पण अनुभव खूप छान होता, खूप काही शिकायला मिळालं आणि आताही अ, खूप जास्त एक्साइटमेंट आहे की आमची अ, प्रिय टीम आहे. आणि परत एक आहे की सर जसं म्हणाले की नाती आहेत, अ, अ, त्यांची नाती, त्यांच्यातलं प्रेम आणि त्या जोड्यांचं डान्सवर असणारं प्रेम हे सगळं प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. आणि अ, मी तर अ, ह्यांचं तर खूप मोठं काम आहे, सुपर जज आहेत आणि कॅप्टन्स आणि जज आहेत.
मेंटॉर आणि जज आहे.
हम्म.
हां, तर मी अ, फक्त आनंद घेत असते आणि एन्जॉय करत असते अख्खा सेटवर.
अँकर म्हणून सगळ्यांशी बोलायचं, हा आपल्या पद्धतीने
हो हो
आणि समृद्धीला सगळ्यात जास्त आवडतं ते नाचायला, त्याच्यामुळे तिच्या जवळच आहे, तिला स्टेजवर समोर बघता येतं आणि तिची सगळ्यात जास्त माहिती त्या लोकांबरोबर तिची होती.
जेवढं आपल्याला, होय ना, हां
हो.
होय ना, मग टिप्सची देवाणघेवाण पण करता येते आपल्याला, सांगता येतं बाबा हे करता येऊ शकतं.
अ, त्या प्रत्येकाशी डील करण्याची पद्धत ही माझी वेगळी असते.
हां हां हम्म
जो जसा आहे तसा, कोणाला कधी डाऊन वाटतंय, मग एक लहान आहे किंवा मीडियम एज चा मुलगा आहे किंवा मुलगी आहे, त्यांच्याशी तसा संवाद साधणं, you can do it, त्यांना एक कॉन्फिडन्स देणं की तुम्ही नाराज नका होऊ किंवा डाऊन नका होऊ, हा आपला मंच आहे, ही तीन मिनिटं आपली आहेत. अ, हे सगळेजण बूस्ट, एनर्जी बूस्ट करायला असतातच, पण मी अ, मला असं वाटतं की एक एक सरांकडे डायरेक्ट ते कधी नाही बोलू शकत, तर ते माझ्याशी शेअर करतात.
हम्म हम्म.
गेल्या पर्वात पण लहान मुलं माझ्याशी, ताई अगं मला हे हवंय ते हवंय की मला डाऊन वाटतंय, सो त्यावेळी त्यांना ती एनर्जी देण्याचं काम मी करते आणि माझं आहे असं मला वाटतं.
वा वा, क्या बात आहे. आणि आता फायनली वैभव, ए वैभव, मित्र यार नाचता येईना अंगण वाकडे असं म्हटलं जातं. त्यामुळे नाचणं हा जो भाग आहे ना तो खरं आमचा आमचा वरातीतलाच डान्स बरा. हा, त्याच्यामुळे तुझं काम तिथं फार अवघड या अर्थाने असतं. म्हणजे अंकुश तर उत्तम डान्सर आहेस, ही देखील उत्तम डान्स करते जसं तिने सांगितलं, आणि तुला तर शिकवायचं आहे किंवा काही टिप्स त्या ठिकाणी द्यायच्या आहेत, काय कसा अनुभव आहे?
माझा हा फेवरेट पार्ट असतो, कोणाला शिकवणं, कोणाला घडवणं. तर गेले आत्ता बरेच वर्ष हे करत आलो आहे आणि आता यावर्षी नवीन चॅलेंज आहे की जोड्यांना तुम्हाला शिकवायचं आहे.
हम्म.
ते ऑलरेडी स्ट्रॉंग आहेत, त्यांच्या बॉन्डिंगमध्ये स्ट्रॉंग आहेत, त्यांच्या इमोशन्समध्ये स्ट्रॉंग आहेत, पण ह्यावेळी त्यांचं जे नात्यातलं जे बॉन्डिंग आहे ते त्यांच्या डान्समध्ये पण दाखवायचं आहे आम्हाला. जसं सर म्हणाले की हा नात्यांचा नाच आहे आणि आमचा हेतू तोच असतो की आम्ही त्यांना टेक्निकली पॉईंट सगळे शिकवतो, ॲक्ट कशाबद्दल आहे, तुम्हाला याच्यात काय कॅरेक्टर प्ले करायचं आहे हे शिकवतो. त्यांना फक्त आम्ही एक फायनल जो कंक्लुजन असतो त्या ॲक्टचा की अंकुश सर जेव्हा बघणार आहेत तेव्हा त्या एक ऑडियन्स पर्स्पेक्टिव्ह नाही, ते पहिल्यांदा ही मूवी बघणार आहे, ही अडीच तीन मिनिटाची पहिल्यांदा बघणार आहे. त्यांना तुम्ही इम्प्रेस करा, त्यांचं मन जिंका आणि आपोआप तुम्हाला पॉझिटिव्ह आणि खूप स्ट्रॉंग कमेंट्स मिळतील. ते ह्यावर आम्ही जास्त वर्क करतो आणि ते शिकून आलेले असतात आमच्याकडे, काही एका पर्टिक्युलर पॉईंटपर्यंत शिकलेले असतात, पण आमच्याकडे येऊन आम्ही त्यांना त्याचा पुढची जी स्टेप आहे, डिफिकल्टीज असतील, त्यात कसं पात्र तुम्हाला प्ले करायचं असतं आणि तुम्हाला कुठल्या वेळी एनर्जी टाकायची असते, कुठे मेल्ट व्हायचं असतं, कुठे स्लो डाऊन व्हायचं असतं आणि कुठे क्रिसेंडो वाढवायचा असतो, ह्या गोष्टी आम्ही त्यांना चांगलं शिकवतो.
हम्म. बरोबर. हम्म.
मग ॲज अ डान्सर ते लोकं येतात, पण ॲज अ परफॉर्मर त्यांना घडवून आम्ही इथून बाहेर सोडतो.
वा वा वा, क्या बात आहे. पण अंकुश, रिअलिटी शो हा एक फार मोठा प्लॅटफॉर्म झाला आजच्या घडीला. महाराष्ट्राची लोकधारा ते आत्तापर्यंत, काय वाटतं तुला किती फायदा होतो या सगळ्या गोष्टीचा?
खूपच फायदा होतो. मला असं वाटतं की पूर्वी आम्ही थिएटर घेऊन जायचो गावागावामध्ये आणि तिथे परफॉर्म करायचो.
हो,
आज गावातली लोकं बाहेर येतात आणि ते थिएटरमध्ये परफॉर्म करायला मोकळे झाले.
वा.
जेवढे थिएटर्स त्या काळात होते त्याच्यापेक्षा आत्ता शंभर पटीने थिएटर्स वाढलेत आणि टॅलेंट देखील तेवढंच वाढलं आहे.
हम्म.
जसं रील्सचा जमाना आहे, जसं सोशल मीडियाचा जमाना आहे, त्याच्यामध्ये कळतं की प्रत्येक घरात एक तरी कलाकार आहे, तो कुठल्याही पद्धतीचा असतो.
हम्म.
कधी कोणी मूर्ती बनवतो, कोणी पेंटिंग करतो, कोणी डान्स करतो, कोणी गातं.
हम्म.
सो मला असं वाटतं की या क्षेत्रामध्ये येऊन तुम्ही काही ना काही पद्धतीने तुमचं नुसतं पोट भरत नाही, मन देखील भरू शकता.
हम्म. हम्म.
असं हे फ्लेवर तयार झालं आहे आत्ता.
पण असं तुला कधी बघण्यात होतं का की हे टॅलेंट आत्ता या प्लॅटफॉर्मवर दिसलं, तेवढ्यापुरतं ते दिसलं, नंतर कुठेतरी ती मुलं गायब झाली, असंही काही घडतं? त्यासाठी नेमकं काय करायला हवं?
मला असं वाटतं खूप जणांना हा प्रश्न पडतो की आता पुढे ही मुलं काय करतात म्हणून.
हम्म. हम्म.
तर मला सांगायला आवडेल की वैभव सरांबरोबर त्यांची आत्तापर्यंत काम केलेली मुलं त्याच्याबरोबर आत्ता काम करतात. काही कोरिओग्राफर झालेत, काही फिल्मसाठी झाले, काही शोजसाठी झालेत, अंडर त्याच्या हाताखाली काम करतात. या शोला देखील वैभव सर, फुलवा, दुसरी अजून एक जज आहे फुलवा खामकर, तिच्या हाताखाली दहा बारा मुलं असतात, ह्यांच्या हाताखाली दहा बारा मुलं मुली असतात. तर हे लोकच आहेत जे पूर्वी कधीतरी स्पर्धक होते, त्यांना ह्यांनी इथे आणलंय.
हम्म. हम्म.
मला सांगायला आवडेल की जेव्हा मी एक फिल्म केली आत्ता महाराष्ट्रशाही, तर त्या फिल्मच्या दरम्यान पहिल्या पर्वामध्ये मला कृती महेश भेटली, जी कोरिओग्राफर होती आणि तिथे जज होती. तिला मी आली हे गाणं आहे त्या
बहरला अहमद
उमलून.
उमलून त्या गाण्यासाठी तिला बोलवलं गेलं. नंतर पॉल आमचा कोरिओग्राफर आहे, त्याला इथे बोलवलं आणि त्याने गाऊ नको कृष्णा ते कोरिओग्राफ केलं.
हम्म. वा वा.
सो हे असं जुळून येतच आहे सगळ्या ठिकाणी.
हम्म.
आणि जसं वैभव सर नेहमी म्हणतात की फक्त डान्स रियालिटी शो पुरता राहिला नाही आता. म्हणजे लग्नामध्ये संगीताचा एक डान्स असतो, त्याचा एक वेगळा ग्रुप तयार झाला, त्याचे वेगळे एक ग्रुप म्हणजे वेगळे सर तयार झालेत, वेगळे टीचर्स तयार झालेत.
हम्म. ओके.
नंतर वेगवेगळे कॉर्पोरेटचे शोज होतात, त्याचे डान्सेस बसवण्यासाठी लोक जातात. जसं मी Kedar TISS Tata institute of social सायन्समध्ये खूप वर्षापूर्वी कोळी डान्स बसवलं गेलं होतं.
हम्म.
हा कोळी डान्स म्हणजे महाराष्ट्राच्या लोकधारच्या दरम्यान.
अच्छा, कोळी डान्स बसवायला. हां.
तर तसं फक्त कधीतरी व्हायचं, एखाद्या कॉलेज, खालसा कॉलेजला मी डान्स शिकवायला जायचो, हिंदूच्या कॉलेजला मी डान्स शिकवायला जायचो.
हम्म.
पण आता या लेवलला गेलं ना की सगळ्या ठिकाणी त्याचे टीचर्स, त्यांच्या पुढे तयार झाले स्टुडंट, ते पुढे स्वतःचे क्लासेस ओपन करतात. पहिल्या पर्वामध्ये दोन मुलं होती, आपली कुठली, विजय चेतन मालेगावची.
विजय चेतन मालेगावचे.
ते पर्व संपल्यानंतर त्यांनी तिथे त्यांचे स्वतःचे क्लासेस सुरू केले
अच्छा, मालेगावमध्ये.
हां,
मालेगावमध्ये. तिथल्या लोकांनी उचलून धरलं त्यांना आणि त्यांनी क्लासेस सुरू केले.
वा.
अशा पद्धतीने कितीतरी मुलं मुली आहेत. सो कुठे थांबत नाही, ते रियालिटी शोला लाईमलाईटमध्ये येतात, पण त्याचं काम सुरू होतं, एवढं मात्र नक्की.
हम्म. पण अंकुश, काय आठवणीत तुझ्या तू डान्स शिकवायला जायचा, जसं तू कॉलेजचा उल्लेख केला, जरा त्याबद्दल जरा आम्हाला ऐकायला आवडेल खरं.
राजू राणे, संजू राणे आमच्या ग्रुपमध्ये होते महाराष्ट्राचे लोकधारा. ते आम्हाला असे काही काही कॉन्टॅक्ट्स आणून द्यायचे की बाबा मधल्या शो महाराष्ट्राचे लोकधारा नसेल तर काय करायचं, तर कॉलेजचं स्नेहसंमेलन असायचं, शाळेचं असायचं, त्या ठिकाणी जायचो. भरत मेकअप करायचा मुला मुलींना आणि मी त्यांना डान्स शिकवायचो. अशा पद्धतीचं हे होतं. आणि राजू राणे, संजू राणे वाजवायला होते. सो एक एकत्र एक कॉन्ट्रॅक्ट मिळतं तसं कॉन्ट्रॅक्ट करायचो.
भरत मेकअप करायचा.
भरत मेकअपचा प्रॉपर बॉक्स होता.
<laughs>
तेव्हा मेकअप म्हणजे काय असायचं माहिती ना, एक वडी असायची, एक स्पंज असायचा, तो काळा असेल मुलगा तर काळा रंग, गोरा असेल तो गोरा रंग, एवढंच असायचा.
हा हा हा
आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मेकअपचा भाग म्हणजे काय, तर पांढरा कलर घेतला की अभंगाला सुरू व्हायचं, ऑरेंज कलर लावला की लगेच वाघ्या मुरळी सुरू व्हायचं.
हा
अशा पद्धतीचं एवढा बेसिक फरक असायचा. असे पटापट चल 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 दुसरा चौथा पाच चल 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 असं असायचं.
होय. आता हे तिसरं सीझन आहे. पहिल्या पहिल्या सीझनला तू नव्हतीस अँकर, बरोबर?
नो.
दुसरं आणि तिसरं तू बघितलेलं आहे. तुझ्या लक्षात राहिलेली जोडी कुठली दुसऱ्या सीझन मधली?
अ, अ, जोडी सेकंड सीझन हा फक्त जोड्यांचा नव्हता, तो सोला, अ, सोलो होते, ग्रुप्स होते, डुएट्स होते.
हा हा सोलो सोलो त्यातला हा ग्रुप्स होते. हा
तर, अ, आपले झिरो डिग्री क्रू, अ, एक लहान, अ, मुलं मुली मिक्स असलेला एक तो ग्रुप आहे, तो माझा प्रचंड लाडका होता. अ, कारण त्यांचं एज आसपास होतं आणि त्यांची energy level was too high आणि ते ऑफ स्क्रीन जरी बसलेले असायचे ना मागे, तरी त्यांच्या थो-, छोट्या खोड्या काढणं <laughs> आणि बाकीच्यांना सुद्धा एनर्जी देणं, ए का झोपतोस, उठ उठ उठ. सो मला तो गुण पण त्यांचा खूप आवडायचा. ती एक लक्षात राहिलेला ग्रुप आहे तो.
होय ना. वैभव, तुझ्या लक्षात राहिलेला ग्रुप कुठला?
मला तर सगळेच आवडतात. आम्ही सगळ्यांबरोबर काम करतो. सगळ्यांची एक युनिक क्वालिटी आहे, सगळ्यांचा एक वेगळेपणा आहे. कोणी एनर्जीमध्ये स्ट्रॉंग आहे, कोणी ग्रेसमध्ये स्ट्रॉंग आहे, कोणी एंटरटेनमेंट व्हॅल्यूमध्ये स्ट्रॉंग आहे. तर आम्हाला सगळे ते पदार्थ बघायला मिळतात. जेवणाचे जसे पदार्थ असतात, डान्सचे वेगळे पदार्थ असतात. तर पण माझा सगळ्यात फेवरेट क्रू फर्स्ट सीझनमधला असेल, एक जोडी होती विजय चेतन म्हणून, जे मालेगावचे आहेत, ते माझे प्रचंड फेवरेट होते, कारण की त्यांची युनिकनेस खूप जास्त होती. एका मराठी प्लॅटफॉर्मसाठी म्हणजे ते इंटरनॅशनल लेवलची कोरिओग्राफी करायची. एक लायन्स क्रू म्हणून होता, ते खूप स्ट्रॉंग होते.
हम्म
सेकंड याच्यात मला सई सरयू खूप आवडायचे, जे डुएट मुली होत्या पुण्यातल्या आणि ते ते शो जिंकले होते. तर त्यांचा झामे म्हणजे त्यांचे जे वाव फॅक्टर्स आपल्याला जे आवडतात की हे कसं केलं, ते त्यांच्याकडे खूप खूप लिमिट्सने भरले होते. तर त्यामुळे ते माझे फेवरेट होते. आणि आत्ता आमचा शो नुकताच चालू झाला आहे, आता त्यात पण अजून फेवरेट होतील, पण आता सगळेच चांगले आहेत, फर्स्ट गिअरवर आहेत. आता हळूहळू ते सेकंड गिअर थर्ड गिअर टाकतील आणि मग जो फिफ्थ गिअरला लवकर पोहोचेल तो I think सगळ्यांचा फेवरेट होईल.
वा वा, रंगत वाढत जाईल यात शंका नाही. पण अंकुशचा अंकुश सगळ्या फॉर्मॅटमध्ये तो आम्हाला दिसलेला आहे. योगो ये महिन्यामध्ये देखील आम्ही बघितलं तुला, महाराष्ट्राची लोकधारामध्ये कोळी नृत्य देखील तू केलंय. पण पर्सनली तुझ्या आवडीचा डान्समधला कुठला फॉर्मॅट आहे, म्हणजे हा आवडतो तुला, हा प्रकार सगळ्यात जास्त तुला आवडतो?
लग्नातला डान्स, वरातीतला डान्स तो आपला डान्स, लालबाग परळचा डान्स आहे की नाही?
<laughs> हा ना,
वाजायला लागले की आपण नाचायला लागलं, असं ब्रीदवाक्य आहे.
होय ना, होय ना,
वाजायला लागलं की नाचायला लागलं, कसं आहे कसं.
कसंही अगदी कसं आहे.
हां, तेव्हा तेव्हा आपण बघत नाही की एक दोन तीन चार आधी कोण म्हणताय मग आपण नाचतो.
हम्म
वाजायला लागायचं की नाचायला लागायचं, म्हणून नाचायला.
बस बोट वरती करायचा आणि सुरू व्हायचा. हा
मला अजूनही आठवतं की ना सगळ्या डान्समध्ये एक एक तरी नमुना नेहमी वरातीत असायचा, जो आहे ना जोरात नाचायचा नाही, जो एक वेगळी औषधी घेऊन आलेला असायचा आणि तो नाचायला लागायचा.
हम्म
तो फक्त एवढंच करायचा, दे पन्नास रुपये दे, एवढंच नाचायचा. ते अजूनही लक्षात आहे माझ्या की की नाचायला लागले की त्याला शोधायचं सगळे, कुठे गेलं कुठे गेलं, सगळेजण तिकडे धावत त्याच्या. मला सांगायला आवडेल ह्या निमित्ताने की स्टार प्रवाहाने आत्ता आम्ही हे तिन्ही पर्व केले ना, तिन्ही पर्वामध्ये शंभर टक्के मराठी गाणी वाजवली कुठेही कुठल्याही पद्धतीने.
वा,
कारण मराठी प्रवाह म्हणतो, मराठी परंपरा म्हणतो, स्टार प्रवाहाचा हे आहे, तर त्याप्रमाणे त्यांनी ते ठेवलं आहे. तर मला सांगायला खूप नेहमी आवडतं सगळ्या ठिकाणी की बाबा आम्ही शंभर टक्के मराठी गाणी गातो. ह्याचा फायदा असा होतो की ना जी जुनी गाणी आहेत ती येणाऱ्या पिढीला देखील कळतात, भले ते नाचाच्या फॉर्ममध्ये कळत असतील पण त्यांना ती आवडतात आणि ती जुनी गाणी पण ऐकायला लागतात. हा एक त्याचा फायदा होतो की वेगळं काहीतरी त्यांना सांगावं लागत नाही की बाबा हे पुस्तक वाच बाबा, हे अभ्यास करवा असं सांगावं लागत नाही. तर हा एक फायदा होतो. दुसरं असं की पहिल्या पर्वामध्ये ना एक ग्रुप होता, लायन्स ग्रुप, तो ग्रुप हिपहॉपमध्ये यू एसमध्ये जाऊन कॉम्पिटिशन करून आला, जो आमच्या पर्वात होता.
वा वा
सेकंड सीझनला देखील एक ग्रुप होता, काय नाव होतं, Zero degree होता.
Zero degree.
ते लोक देखील जाऊन आले, त्यांनी देखील कॉम्पिटिशनसाठी प्रयत्न केला. सो ह्या आम्ही नुसता शो करतो किंवा रिअलिटी शो आहे म्हणून नव्हे, तर ह्याचा फायदा ह्या लेवलला देखील होतो. सो नॅशनल इंटरनॅशनल लेवलला देखील देवाणघेवाण सुरू झाली आहे आर्टिस्टची, कलेची, स्टाईलची.
वा
म्हणजे समजा एखादं हिंदी गाणं तिथे वाजत असेल आणि मध्ये एखादं सैराटचं म्युझिक वाजतं, ते अमेरिकेत वाजतं आणि त्याच्यावर हे लोक हिपहॉप करतात, त्याच्यासारखं दुसरं कौतुक नाही.
हो हो हो
आणि एक चांगलं आहे की या प्लॅटफॉर्ममुळे आता ते सोशल मीडिया जमाना आहे, आता प्रत्येक ॲक्ट कुठे ना कुठे व्हायरल होतो रीलवर, मग तो कोणाच्या तरी नजरेसमोर येतो आणि मग त्यांना तो कॉल जातो, या तुम्ही एवढे छान नाचता की तुम्ही आमच्या शोमध्ये या, तुम्ही तिकडे केलंच आहे पण तुम्हाला आता आम्ही हा मोठा मंच देतोय अजून अजून एक्सप्लोर होण्यासाठी वगैरे. तर हे ऐकून सुद्धा आम्हाला बरं वाटतं की ही मुलं आमच्या मंचावर आली पहिल्यांदा, मेहनत केली, खूप गाजले, त्यांचा त्यांची स्टाईल गाजली आणि आज ते खूप मोठ्या प्लॅटफॉर्मवर जात आहेत. तर ते बघूनही खूप बरं वाटतं.
अंकुश, कॉलेजच्या नाट्य चळवळीत तुम्हाला देखील कोणीतरी जज केलेलं आहे, पण आज परीक्षक म्हणून काम करत असताना असं कोणतं अवघड वळण असतं की जिथे परीक्षक म्हणून कसोटी लागते?
या शोमध्ये बॅटल नावाचा प्रकार आहे.
हम्म
म्हणजे आता दोन एपिसोड झाल्यानंतर वैभव सर आणि फुलवा मॅम अपोजिट अपोनंट म्हणून समोरासमोर येतील. ते त्यातले सहातले चार चार जणं चार चार जणं दोन दोन जणं एकमेकांना वाटून घेतील आणि मग ते बॅटल सुरू होईल. तर त्याच्यामध्ये एक असा प्रकार असतो की एपिसोडच्या शेवटी एक बॅटल होतं, ह्यांच्याकडनं एक स्पर्धक, ह्यांच्याकडनं एक स्पर्धक, म्हणजे जो एक एक जोडी जोडी समोरासमोर येणार हे ठरवणार.
हम्म
आणि ते त्यावेळेला एक सादरीकरण या लेवलला करतात की ते तोडफोड असतं, ते बघण्यासाठी वेळ लागतं.
बर हम्म
मग त्यात आम आमच्याकडनं पण खूप शिट्या टाळ्या आरडा ओरडा होतो, कारण इतक्या लेवलला ते जाऊन करतात. तर ती जी जागा आहे त्या बॅटलनंतर त्याचं उत्तर मला द्यायचं असतं.
हम्म
ती सगळ्यात कठीण जागा असते की ह्यांच्यापैकी कोण जिंकलं किंवा कोण चांगलं आहे. आमच्याकडे ही खूप चांगली पद्धत आहे की तू जिंकलायस आणि तू हरलायस असं बोलत नाही आम्ही.
नाही
आम्ही आमच्याकडे कुठल्याही पद्धतीचं लाईट इफेक्ट करून कोणाला बाहेर काढत नाही किंवा आजपासून तू हा शो सोडलायस, आता तू आउट झालायस.
हम्म
ह्याच्यावर आम्ही प्रयत्न असं करतो की बारा स्पर्धकांनी परफॉर्म केल्यानंतर कोण पुढे गेलं, पुढच्या चारमध्ये कोण गेलं, असं पुढे पुढे पाठवत जातो.
हम्म
सो कोणालाही असं वाटत नाही की तू बाहेर पडलास, तू तुझ्या हिमतीवर तुझ्या मेहनतीवर तू पुढे गेलास.
हम्म
तर ही खूप चांगली गोष्ट आहे. पण हे करण्यासाठी माझ्याकडे ते येतं, तर तेव्हा खूप वाईट वाटत असतं की बाबा एक उन्नीस वीस म्हणजे कितीतरी वेळा कितीतरी वेळा असं होतं, खूप वेळा असं होतं की बॅटल झाल्यानंतर मी पी सी आरमध्ये आतमध्ये जाऊन परत एकदा बघतो, एकदा ही जोडी कशी नाचेल ते मला बघू दे, एकदा ही जोडी कशी नाचेल ती मला बघू दे, कोणाचं काय चुकलंय का ते आधी मला बघू दे.
हम्म, हम्म.
हेही मला कधी कधी करायला लागतं. इतक्या छान पद्धतीने लोक परफॉर्म करतात.
पण टेन्शन येतं अशा वेळी, सगळं छान होतंय, मग आता यातनं नेमकं कोणाला निवडावं?
नाही, मी टेन्शन नाही घेत त्या गोष्टीचं, कारण माझ्याबरोबर मी जेव्हा बघत असतो तर मी जे डान्समधले खूप पॉल, जसं मी मगाशी नाव घेतलं, किंवा अजून दोघं तिघं आहेत, राहुल असतो, स्टारचे काही हे असतात, म्हणजे त्यांना सगळ्यांबरोबर घेऊ उभा राहतो. आणि जेव्हा मला मनापासून वाटतं की हे चांगलं वाटतंय, हे ह्याच्यापेक्षा अजून चांगलं वाटतं, हे जेव्हा मी बोलतो तेव्हा त्यांच्याकडनं दुजोरा असतो की बा हो आम्हाला पण हेच वाटतंय.
हम्म.
हे खूप महत्त्वाचं. आत्तापर्यंत असं कधी फेल झालं नाही आहे, त्यामुळे तो काळ थोडासा कठीण असतो पण मजेशीर असतो.
होय ना?
हम्म.
अँकर म्हणून तू मुलांच्या पालकांशी देखील संवाद साधलेला असशील.
हो
डान्स हा आपल्या महाराष्ट्रात मराठी माणसाच्या हिमोग्लोबिनमध्ये आहे.
हो, अगदी अगदी.
म्हणजे जसं अंकुशने सांगितलं की काही वाजायला लागले की आपण बोट वरती करून नाचायला लागतो.
<laughs> खरंय खरंय.
हां, काय ही नेमकी भावना आहे? म्हणजे ज्यावेळेस मुलं परफॉर्म करत असतात, त्यांचे आई वडील टेन्शनमध्ये असतात, काही उन्नीस बीस होतं, अशा वेळी देखील काही समजवण्याचे तुला प्रसंग येतात, त्यांच्याशी बोलण्याचे प्रसंग येतात?
अ, मला मला खूप आनंद होतो की त्यांच्या मुलांना ते सपोर्ट करायला अ, पाठीशी खंबीरपणे कायम असतात आणि ते त्यांचा सपोर्ट आहे म्हणून ते इथवर येऊ शकतात. आणि अ, आत्तापर्यंत आता लहान मुलं म्हण म्हणाला तर काही उन्नीस बीस होत असतात, पण अ, नेहमी मी पेरेंट्सना बघते ते कधीही नाराज नाही होत की तू का असं केलंस, हे त्यांच्या तोंडून मी कधीच नाही ऐकले. ते उलट सपोर्ट करतात की ठीक आहे, पुढल्या आता स- आ- आमचा पॅटर्नच शोचा तसा आहे, जसं सरांनी सांगितलं की प्रत्येकाला संधी मिळते की तुम्ही पुढे जा, कार्यक्रमाच्या बाहेर नाही होणार आहे. तर पेरेंट्स नेहमी त्यांना सपोर्ट करतात, ठीक आहे आत्ता तुला वाटतंय आणि आत्ता तू रॉंग केलंयस किंवा कमी पडलायस, पुढल्या वीकला तू दाखवून दे, तू प्रूव्ह कर. सो मला खूप भारी वाटतं की पेरेंट्स त्यांना ह्या लेवलला सपोर्ट करतात. तुम्हाला हवं ते करा, तुम्हाला जे आवडतं ते करा, हा सपोर्ट खरंच खूप इम्पॉर्टंट असतो. आणि मला विचारशील तर म्हणजे अ, माझ्या घरून पण एवढा सपोर्ट मला मिळाला आहे कायम डान्ससाठी, अभिनयासाठी, म्हणून मी मला जे आवडते ते मी करू शकते. सो मला सगळ्यांना सांगायला आवडेल की ज्यांना ज्यांना अ, त्यांच्या मुलांना त्यांच्या कला कले कलेमध्ये इंटरेस्ट असेल त्यांना ते करू द्या, ते त्यांच्या कलेमध्ये नाव नक्की मोठं करतील.
पण डान्स की ॲक्टिंग काय आवडीचं नेमकं?
नाही, हे खूप डिफिकल्ट आहे. दोन्ही दोन्ही दोन्ही.
दोन्ही दोन्ही. पण मग अगदीच
आधी अ, मी डान्सर म्हणूनच लोकांना माहीत होते आणि अ, अखिल भारतीय गांधर्वची क्लासिकलची पदवी आहे माझ्याकडे.
हम्म. वा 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 वा.
सो पहिला श्वास म्हणाल तर डान्स आहे, पण ऍक्टिंगला मी सोडू नाही शकत, तेही सेम लेवलला आहे आता.
हम्म. दोघांना घेऊन सोबत चालायचं, त्याशिवाय हो शक्यच नाही.
हो हो नक्कीच. <laughs>
पण जसं पालकांचा प्रश्न मी हिला विचारला, तुझ्यावरची जबाबदारी आणखीन कशी वाढते माहिती आहे? ठीक आहे, एकीकडे पालक असतात, ते त्यांच्या मुलांना बुस्टअप करत असतात या शंकाने, पण ना मला डान्स येतो, येतोय पण मला ह्या एक्सटेन्शनवरनं ह्या एक्सटेन्शनवर जायचंय, यासाठी मला गायडन्स लागत असतो. अशा वेळी तुम्ही कसं या सगळ्या स्पर्धकांना बूस्टअप करता?
ते जसं मी याच्या आधी म्हणालो की काही काही मुलं शिकून येतात, मग त्यांच्याकडे त्या डान्समधल्या बुकचे ते दहा पेजेसच असतात.
हम्म हम्म
आता पुढच्या पानावर कसं जायचं आहे, मग त्यांना आम्ही त्या नवीन नवीन गोष्टी शिकवतो. मग ते समजा स्टंट असेल किंवा ॲक्रोबॅट असेल किंवा अशी कुठली स्टेप असेल जी त्यांनी फक्त बघितली पण कधी त्यांना त्यांनी ती प्रॅक्टिस नाही केली आहे, मग ते घाबरतात खूप वेळा. तर आमच्याकडे सेफ्टीचे मॅट्स असतात, जर कुठला स्टंट शिकवायचा असेल तर त्याला आम्ही बूस्ट करतो, नाही करत पहिल्या दिवशी नाही करत, उद्या करशील हा करेन. तर त्यामध्ये आमच्या टीममधला कोणतरी एक व्यक्ती असतो, तो ते करून दाखवतो त्यांना की त्यांची ती भीती जावी म्हणून. दुसऱ्या दिवशी येतात, ते ट्राय करतात, आडवे तिडवे पडतात वगैरे, बघ पडलास ना, आता अजून एकदा कर, आता जसं सांगितलं तसं कर. दुसऱ्यांदा एटी पर्सेंटपर्यंत पोहोचतात, नाही होत अजून एकदा कर, असं त्यांना दहा पंधरा वेळा करवतो. आणि असे कॉन्फिडंट मॅटमध्ये वाढला ना, मग ती मॅट काढून आम्ही त्यांना फ्लोअरवर करवतो. जे डान्सिंग फ्लोअर तुम्ही टी व्हीवर बघता आपल्या स्टेजवर, त्यामध्ये जास्त इंजरीज होत नाही, कारण की ते बनवलं असतं त्या बाउन्सिंग मटेरियलने, त्यामुळे तो तिकडे ते सेफ आहे. मग त्या गोष्टी त्यांना जेव्हा शिकवतात तर त्यांची जी कॉन्फिडन्स लेवल आहे तो अजून वाढतो. आणि जसं प्रश्न तुम्ही ह्यांना विचारला पेरेंट्सबद्दल, ते पेरेंट्स आम्हालाही विचारतात, सर आता हे शोमध्ये सिलेक्ट झाले, आम्हाला खूप बरं वाटतंय, खूप प्राऊड फिलिंग होते यांना बघून की आज महाराष्ट्राच्या एवढ्या मोठ्या मंचावर ते आलेत आणि त्यांना सगळे कॉल्स वगैरे येतात त्यांच्या बिल्डिंग्समधून, सोसायटीमधून की यार बरं वाटतंय तुम्ही आमच्या सोसायटीमधले आहात. ते आम्हाला तेव्हा शो चालू असतानाच मला प्रश्न विचारतात ब्रेक्स वगैरेमध्ये की सर याच्या पुढे आम्ही काय करायचं. सगळ्यात आधी मी त्यांना बोलतो की एक शो झाल्यानंतर डान्सिंग सोडायची नाही आहे. काही काही लोक काय करतात, एक शो झाल्यावर डान्सिंग सोडतात की आता नाव झालेलं आहे, आता काम माझ्याकडे येणार नाही. आपल्याला अजून डान्समध्ये प्रूफ करून त्या कामाकडे जायचं असतं आणि आपल्याला काम ते एक्सेप्ट करायचं म्हणजे मिळवायचं असतं. तर त्यासाठी आम्ही त्यांना गायडन्स देत असतो. आणि त्याच्यानंतर पण ते माझा मला फोन करून विचारतात की सर असं केलं पाहिजे का, कुठल्या क्लासला जायला पाहिजे, आता इथे ही स्टेप घेतली पाहिजे का. आणि काय काय असे परफॉर्मर्स आहेत जे या रियालिटी शो नंतर ॲक्टर्स बनलेत, कोणी चाइल्ड ॲक्टर बनलं आहे, कोणी व्हिडिओज करताय, कोणी कुठल्या मूवीमध्ये असं कॅरेक्टर वगैरे प्ले करताय. तर त्यांच्यात आम्हाला त्या पिरियडमध्ये हे पण कळतं की याच्यात डान्सरच नाही बाबा, हा खूप छान सिंगरसुद्धा आहे, हा खूप छान ॲक्टरसुद्धा आहे. तर या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना त्यांच्या पॅरेंट्सलाही बूस्टअप करतो आणि त्या कंटेस्टंटलाही बूस्टअप करतो त्या प्रवासामध्ये.
वा, बिरजू महाराजांना मी बोलताना एकदा ऐकलं होतं, ते असं म्हणले होते की ज्याला डान्स येतो ना त्याला डान्स शिकवणं फार कठीण असतं काही वेळेला, हा, पण ज्याला येत नाही त्याला झटकन डान्स शिकवता येतो.
मोल्ड होतात.
तुझा काय अनुभव आहे?
मला फायदा हा झाला, लहानपणापासून नाचायला आवडायचंच, पण महाराष्ट्राची लोकधारा जॉईन केल्यानंतर चारुशिला वाच्छानी आणि केदार शिंदे स्वतः शिकवायला असल्यामुळे डान्स, ते फोक डान्सेस मला करता आले आणि तिथून पाया पक्का खूप छान झाला की बाबा हे फॉर्म्स असतात. आणि त्या काळात ब्रेक डान्स वगैरे हे खूप सुरुवात झाली होती, त्यामुळे ते बघून बघून हां म्हणजे बघून बघून ते करणं वगैरे, हातबीत करणं, तर प्रत्येक वेळेला कोणतरी एक स्टेप घेऊन येतात, आता ही स्टेप बघा नवीन आली, मून वॉक आला, आता मून वॉक शिका.
मायकल जॅक्सन वगैरे, हा
सो ते आपोआप बेस चांगला होत गेला. आणि मला असं वाटतं की ना दर एक वर्षभरामध्ये ना नवीन नवीन स्टेप्स येत राहायचे, नवीन नवीन स्टाईल येत राहायचे. हळूहळू सहा महिन्यात स्टेप्स वेगवेगळ्या यायला लागल्या, हळूहळू तीन महिन्यात, दोन महिन्यात, आता तर दर आठवड्याला नवीन काहीतरी येत असतं, नवीन काहीतरी येत असतं.
हो.
सो तुमची आता नुसतं बघून मजा करायचं, लाईक करण्यात गंमत नाही, ती शिकण्यात गंमत आहे.
होय ना?
सो आता प्रत्येक जण रील करताना तेच होतं, एकाने टाकलं की त्याच्यावर ते फॉलो करत जातात, तर सगळी शिकतात, म्हणजे अख्खं जग त्याच्यात नाचत असतं.
हम्म. क्या बात है.
तर मला असं वाटतं की जेव्हा शाहीरमधलं गाणं आलं आणि आलीची स्टेप फेमस झाली तर जगातल्या कित्येक लोकांनी ती केली.
हम्म.
तर मला असं वाटतं की ही तर गंमत आहे, ह्या स्टेप्स करताना तर गंमत आहे. शिकणं आणि शिकवणं गरजच राहिली नाही आता. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही शिकून जाता आजकाल.
पण तुझ्या लक्षात राहिलेला नृत्य दिग्दर्शक कोणता? म्हणजे आतापर्यंत ज्या तुझ्या या करिअरच्या या टप्प्यापर्यंत अनेक कॉरिओग्राफर बरोबर तू काम केलं, म्हणजे उमेश असेल किंवा मग तत्सम इतरही बरेचसे कॉरिओग्राफर, तुला लक्षात राहणारा असा असा एखादा कॉरिओग्राफर, असा एखादा प्रसंग की यार हे जमतंय जमत नाहीये, जमतंय जमत नाही, असं काहीतरी झालंय कधी? असं होतं?
हां हां होतं ना. मला असं वाटतं की सगळ्यात जास्त गाणी जी केली मी ती उमेश जाधव यांच्याबरोबर केली आणि one of the best finest choreographer मला असं वाटतं, कारण त्या त्यांनी स्टाईल दिली मला, ऑलवेज स्टाईल दिली.
हम्म.
त्याला जेव्हा कळायला लागलं की बाबा ह्याला स्टाईल मारायला जास्त आवडतं, तर त्यांनी मला स्टाईल दिली.
वा. हम्म.
तर मला वाटतं येगो ये महिन्यापासून गुरु वगैरे सगळी गाणी जी बघाल तुम्ही त्याच्यामध्ये एक स्टाईल आहे.
हम्म.
आणि हिरो काय असतो म्हणजे मागे नाचणारी मुलं मुली किंवा जे नाचणारे असतात त्याच्यामध्ये मी उठून कसं दिसेल हे त्याला कळत असतं की ह्याला तेच हवं आहे.
हम्म.
मी फॉलो खूप कमी करतो की जसे मागचे नाचतात त्याच्यापेक्षा, त्याच्यामध्ये मी स्टाईल शोधत असतो, हे त्याला खूप चांगलं कळतं. सो त्याला माहिती असतं मी स्टेप केली आणि मी त्याच्यामध्ये एखादी स्टाईल मारली की तो लगेच खुश होऊन जातो, तू तेरे स्टाईल में करेगा मेरे को पता है, असं त्याचं नेहमी म्हणणं असतं. तर मला असं वाटतं की उमेश जाधव माझ्या या करिअरमध्ये खूप हातभार आत्ता पण लागला आहे. त्यांनी दिलेले स्टेप्स, त्यांनी दिलेले केलेली कोरिओग्राफी ही माझ्यासाठी खूप उपयोगी पडली आजपर्यंत. आणि ही जशी नावं पटकन येऊन जातात गुरुचं किंवा येगो म्हणा किंवा दुनियादारीची गाणी वगैरे, ही सगळी बघा तुम्ही त्याच्या स्टेप फेमस झाल्या आहेत.
हम्म.
लोक मला स्टेजवर जेव्हा बोलत कधी कधी नाचायला सांगतात तेव्हा त्यांना त्या स्टेप्स येत असतात ऑलरेडी माझ्यापेक्षाही चांगल्या. मला कधी कधी विचारलं वैभव ती काय स्टेप आहे, कशी करायची, अशी काय होती ती, त्याला माहिती असते कारण त्यांनी पाठ केलेली असते, त्यांनी ऑलरेडी नाचून झालं असतं. सो उमेश जाधव बाकीची तर आहेच, त्यांच्यावर केलं मी, पण जास्त गाणी मी उमेश बरोबर केली.
अ, जसं यांनी सांगितलं अंकुशनी की त्या व्यक्तीतल्या म्हणजे त्याला डान्स येतोय पण त्यातला फ्लेवर जाणून घ्यायचा असतो आणि तो जाणून घेऊन खरं तर त्याला तयार करायचं असतं. तर तुझा या बाबतीतला कसा अनुभव आहे डान्सर म्हणून?
अम, एकतर मी क्लासिकल डान्सर आहे आणि मला प्रचंड क्लासिकल व्यतिरिक्त पण बाकी पण फॉर्म्स मला करायला प्रचंड आवडतात. आणि वैभव सर, आता मी मालिका विश्वात जेव्हा काम करत होते त्याच्याही आधीपासून I guess सगळे अवॉर्ड फंक्शन्स सर कोरिओग्राफ करतायत. सो मला असं हे नाही होत की आता हे मी कसं करू, ते कसं करू, मला म्हणजे आता हे नाही सांग, पण पटकन मोल्ड होते. मला मनापासून ते करायला आवडतं डान्स, कारण कुठेही गाणं, आता सरांना पण आवडतं, कुठलाही आवाज आला तरी सर डान्स करून, तसंच आहे माझं. माझे पाय खाली, मी अँकरिंग करत असले तरी मी खाली पायाने नाचत असते.
हो ना.
सो मला
तो टॅप डान्स चालू असतो काय नाही काय ते मनात
होय, पण काही
<laughs>
कान
सरप्राईज असणार आहे म्हणजे तू सगळ्यांबरोबर काही परफॉर्म करताना दिसणार?
करणार म्हणजे ती सोडणार नाही.
हो हो हो,
होय.
पहिली रिक्वेस्ट ती असते, कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहून घेते.
होय.
<laughs> कारण मी फक्त बघू नाही शकत, मलाही परफॉर्म करण्याची इच्छा असते ह्या सगळ्यांसमोर आणि सोबत.
<laughs>
सो येस, आणि मी मला आवडतं, मला कुठलीही स्टाईल अडॅप्ट करायला पटकन आवडतं. सो कठीण असलं तरी सांभाळून घेतात मला सगळेजण कोरिओग्राफर्स पण, की हे ठीक आहे, हे तुला हे तुझ्या ह्याने हे वाटतंय का, तर हे कर, हे कर, ते कर. पण नक्कीच फुलवाताई आणि सरांकडनं आणि बाकी बऱ्याच जणांबरोबर मी काम केलंय, सो त्यांच्याकडनं नवीन नवीन शिकायला खूप आवडतं.
काही सरप्राईजेस असणार आहेत? म्हणजे अंकुश तर परीक्षक म्हणून दिसतोय, पण काही वेगवेगळ्या लोकांची हजेरी, उपस्थिती.
ह्याच्यात एक मस्त छान आयडिया केली स्टार प्रवाहाने. त्यांच्या ज्या जोड्या आहेत, नंबर वन जोड्या, त्या इथे येऊन परफॉर्म करणार आहेत मग प्रत्येक आठवड्याला काहीतरी, किंवा त्यातलं जे फेमस कलाकार असेल तो येणार आहे स्टेजवर आणि खास परफॉर्म करायला येणार आहे. आणि सगळ्यात मला आवडलं काय ती ह्या ज्या जोड्या आहेत त्या वेगवेगळ्या वयाच्या आणि वेगवेगळ्या नात्यातल्या आहेत, तर ते एक सरप्राईज तुम्हाला खूप छान बघायला मिळेल. म्हणजे एक जुळे, जे जुळे आहेत ते असं वाटतं की आपण आरशासमोर एक माणूस नाचतो की काय, इतके ते कट टू कट सेम नाचतात,
हम्म
हां.
सेम दिसतात.
क्या बात है.
किंवा दुसरं असं म्हणता येईल की एक मुलगा जो आहे तो उत्तम लावणी करतो, पण तो लावणी, जसे सरनी चांगला शब्द सांगितला की ते मेल ग्रेस आहे त्याच्यात, फिमेल ग्रेस ग्रेस नाही तर तो मेल ग्रेस आहे.
हम्म
एक पुरुष जर एक अदा करत असेल तर तो कसा नाचेल, तर कमाल नसतो तो. तर असे सरप्राईजेस तुम्हाला बघायला मिळणार आहे. अरे रे, मी आधीच सांगितलं का?
<laughs> प्लस आणखीन एक आहे, आम्ही सेकंड पर्वामध्ये लहान मुलं होती त्यामुळे खूप धिंगाणा केला होता, गेम्स खेळले होते आम्ही सगळ्यांनी
<laughs>
हो,
एकत्र. सो ह्या पर्वामध्ये एक पिंजरा असणार आहे, जे पाहुणे येतील किंवा आमच्या सेटवर कोणाची काही कंप्लेंट असेल अशी खोडकर एक गंमत म्हणून, तर त्याला त्या पिंजऱ्यामध्ये उभं करणार आणि त्याला एक छोटीशी गोड अशी पनिशमेंट पण देणार आहोत.
वा,
सो डान्स बरोबर तुम्हाला तेही एन्जॉय करायला मिळेल. आणि सोबतच अँकरिंगला जोडी नंबर वन आहे, टायटलला सुटेबल असं अँकरिंगची पेअर पण पाहिजे. सो माझ्यासोबत स्टार प्रवाहावरचे जे काही लीडिंग मेल आर्टिस्ट आहेत ते पर वीकला माझ्यासोबत अँकरिंगला येणार आहेत.
बढिया. अंकुश, जाता जाता कधी दीपा आणि तू आम्हाला डान्सच्या फ्रेममध्ये कुठे कुठल्या प्लॅटफॉर्मवर दिसणार का?
मला विचारण्यापेक्षा तिला विचारलं जास्त बरं.
<laughs>
तुम्हाला तिचा डान्स बघायला मिळेल आणि मग तुम्हाला कळेल.
बरं, मुलगा आता दहा दहा वर्ष झाला ऑलमोस्ट, तो पप्पांना बघतो.
काही गोष्टी त्यांनीही स्वतः प्रतिबिंबित करून घेतल्या असतील निश्चितपणे. काय आवडतं त्याला? त्याला डान्स आवडतो, तो काय कल दिसतोय त्याचा म्हणजे?
तो नाचतो, माझ्यासमोर नाचायला मागत नाही तो.
हम्म
<laughs> तो शाळेमधल्या स्पर्धांमध्ये भाग घेतो.
हम्म
आत्ताच त्यांनी चॉकलेट फॅक्टरीवर नाटक केलं, त्याच्यामध्ये विली वोंका झाला होता, चार्ली आणि विली वोंका असे दोन्ही रोल केले होते.
हम्म हम्म
त्याची एंट्री झाली तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी होतं, कारण मला कधी डोळ्यात पाणी आलं कळलंच नाही की मी हा आपल्या घरातला आहे का, हा आपल्या घरात हा हे हे हा काम करू शकतो हे मला माहितीच नव्हतं इतके दिवस. तो गेले कित्येक दिवस रिहर्सल करतोय शाळेमध्ये जाऊन, घरी एकदाही त्यांनी रिहर्सल मला करून दाखवली नाही, फक्त डायलॉग म्हणून दाखवायचा, ॲक्टिंग कुठे करायचं, फक्त डायलॉग म्हणून दाखवायचा.
हम्म
माझं नाव ankush chaudhary आहे, मी ह्या ह्या शाळेत जातो, मी अमुक अमुक करतो, असं सरळ बोलत होता.
हम्म
आणि जेव्हा त्याने स्टेजवर एंट्री केली आणि तो इमोशन डायलॉग घेऊन तो बोलायला लागला तर मी उडालोच त्याला बोलून. स्पष्ट उच्चार इंग्लिशमध्ये बोलत होता आणि छान, म्हणजे मी म्हणजे फक्त प्रिन्सच नाही तर बाकीची मुलं देखील एवढ्या कॉन्फिडंटली बोलत होते. तिसरी आणि चौथीतली मुलं आहेत ही, आणि आम्हाला सातवी आठवीपर्यंत हे जमत पण होतं, नीट बोलता पण येत नव्हतं. आम्ही शाळेमध्ये काही असलं तर तेव्हा मी झाडबीड म्हणून उभं राहायचो.
हा,
<laughs> तर हे कधी केलं होतं, हा चौथीत असताना ही गोष्ट करतो, त्यामुळे मला खूप आश्चर्य, मला मजा वाटली, खूप छान वाटलं.
पुढे बघायला मिळेल लवकरच.
नाही असं मला म्हणायचं नाही, त्याला जे आवडेल त्याने करावं, कारण मला जे आवडतं ते मी केलं, त्याच्यात मी मला माझी पण अशी इच्छा की त्याने पण त्याला जे आवडेल ते करावं.
हम्म हम्म वा वा, क्या बात आहे. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या भूमिकांमधून तुम्ही तिघेही भेटत राहा, आमचं मनोरंजन करा. तुम्ही आमच्या हक्काचे आहात आणि आम्ही हक्काने तुम्हाला सांगत राहू की बाबा द्या, काय देताय, केव्हा देताय, असं आम्ही विचारत राहू.
<laughs>
सो जाता जाता शक्य झालं तर बसल्या बसल्या कधी स्टेप.
करूया ना.
म्हणजे त्यांना तर आवडतं.
हां
प्लीज.
बघा, जी आमची स्टेप आहे तीच करूया, कारण ती सगळ्यांनाच करायची आहे.
हां हां
असं करा, one two three
हां
Four
four
हां
five six seven eight.
five six number one, जोडी number one
आता गाण्यावर बघा,
हां,
लाईन is मी होणार सुपरस्टार
मी होणार सुपरस्टार जोडी
superstar.
जोडी नंबर वन.
नंबर वन.
क्या बात आहे, वा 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 वा, धन्यवाद.
<laughs> Thank you.
आणि या छानशा गप्पांनंतर इथेच थांबणार आहोत. पहा फक्त news eighteen lokmat.